आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने अ, राष्ट्रीय काँग्रेसचे जे अ, नेते आहेत आणि विद्यमान खासदार आहेत राहुलजी गांधी यांनी अमेरिकेतील वॉशिंग्टन या ठिकाणी अ, प्राध्यापक आणि संशोधकांसमोर असं वक्तव्य केलं की भारत देशामध्ये भारतीय राज्यघटनेनुसार जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या घटकांना आरक्षण लागू केलेलं आहे, हे आरक्षण आम्ही कालांतराने संपवून टाकू. आणि हे जे वक्तव्य आहे हे अतिशय आमच्या सर्व अ, आरक्षण ज्यांच्याकरता लागू आहे या दुर्बल घटकांच्या अ, भावनेशी खेळणारं असं वक्तव्य आहे आणि या भावनेचा उद्रेक केव्हाही होऊ शकतो. यांनी अ, राहुल गांधी यांनी जे अ, मागची लोकसभा निवडणूक लढवली ती केवळ याच नरेटिव्हच्या माध्यमातून लढवली की बाबा हे अ, मोदी सरकार आरक्षण संपवू पाहत आहे आणि आरक्षण संपवू पाहत असून भारतीय राज्यघटनासुद्धा बदलणार आहे, अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह तयार केला आणि लोकांमध्ये संभ्रम तयार करून बऱ्यापैकी त्यांनी अ, या ठिकाणी लोकसभेच्या सीट निवडून आणल्या. परंतु यांच्या मनामध्ये पूर्वीपासूनच असं आहे की जे गोरगरिबांना, वंचित लोकांना भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आरक्षण आहे ते संपवण्याचा डाव ह्यांचा पूर्वीपासून आहे आणि हे यांच्या पोटामध्ये होतं ते आज यांच्या ओटातून बाहेर आलेलं आहे. आणि या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी अ, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या वक्तव्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि त्यांनी आमच्या सर्व समाजाची जाहीरपणे माफी मागावी हीच आजच्या या ठिकाणी मी विनंती करतो त्यांना.